मित्रांनो नमस्कार, जय महाराष्ट्र. सुरुवातीलाच बातमी येते थेट मुंबईतून. मुंबई शहरातील सर्वात मोठी बातमी, उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेसाठी आनंदाची बातमी. महत्त्वाच्या या घडामोडीत उद्धव ठाकरेंचा सर्वात मोठा विजय, मनसेसह शिंदेगट या दोघांनाही सर्वात मोठा धक्का. मित्रांनो, नेमक्या कोणती निवडणूक? मुंबईत सिनेट निवडणूक 2024 जाहीर झाली आणि उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेचा पहिला विजय आजच झालाय. नेमकी काय आहे अपडेट मुंबईतून मित्रांनो, बघूया. मुंबईतील सिनेटच्या निवडणुका महायुती सरकार कित्येक वर्षे घेत नव्हते, कारण की जर पराभव झाला तर येणाऱ्या विधानसभेत त्याची संपूर्ण चित्र उमटेल याची भीती महायुतीला लागून राहिली होती. आता मात्र त्यांना निवडणुका घ्याव्या लागल्या आणि या निवडणुकीत त्यांचा पहिलाच मोठा पराभव जाहीर झाला आहे. मित्रांनो, मुंबई सिनेट निवडणुकीत उद्धव ठाकरेंची शिवसेना युवासेना प्रचंड ताकदीने या निवडणुका लढते. गेल्या वेळेस युवासेनेच्या 10पैकी 10 जागांवरती शिवसेनेचा भगवा मुंबई सिनेटच्या निवडणुकीत फडकला होता. मुंबई विद्यापीठामध्ये उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेची ताकद जबरदस्त आहे. यामुळे या निवडणुकीतून सध्या शिंदे गट, मनसे या दोघांनीही जाहीर माघार घेत आता उद्धव ठाकरेंच्या युवा सेनेसमोर शरणागती पत्करल्याचं चिन्ह आहे. युवा सेनेने म्हटलं आहे की उद्धव ठाकरेंची शिवसेना 10पैकी 10 जागा जिंकणार, याला घाबरूनच सध्या काही पक्ष निवडणुकीतून माघार घेत आहेत. त्यामुळे आता या निवडणुकीत भाजपसुद्धा नाही, मनसे आणि शिंदे देखील नाही. त्यामुळे इथे ठाकरेंचा विजय निश्चित आहे. मित्रांनो, आपल्या प्रतिक्रिया द्या.